नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत sarasari topic मधले काही बेसिक बेसिक प्रश्न, एकदम महत्वाचे बेसिक बेसिक. तर बेसिक प्रश्न कशा प्रकारचे येतात, कशा प्रकारे सोडवायचे, एकाच पद्धतीने सोडवायचे, कसला कोणत्या प्रश्नाचा अर्थ काय, कशा पद्धतीने सोडवायचा हे आपण आज शिकणार आहोत. बेसिक प्रश्नाला आपण सुरुवात केली आहे. बेसिक पासून जे पण आपले व्हिडिओ असेल आतापर्यंत सर्वचे सर्व बघून घ्या, नक्कीच फायदा होणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न 15, 7, 16, 8 आणि के यांची सरासरी 13 आहे, तर के ची किंमत किती? एकूण संख्या किती आहे तिथं? 5 संख्या, त्यापैकी 4 संख्या दिल्यात, पाचवी संख्या विचारली, सरासरी दिली. मग पहिल्या 4 संख्या ज्या दिल्यात त्या संख्यांची करा बेरीज. 15, 7, 16 आणि 8 करा ह्यांची सगळ्यांची बेरीज. 7 आणि 5 12, 8 20 आणि 6 26, 2 आणि 2 4, किती आली बेरीज? 46. परंतु जेव्हा त्या 5 संख्या आहेत त्यांची सरासरी किती आहे? 13. मग 13 गुणिले 5, त्या पाचही संख्यांची एकूण बेरीज किती आली? 65. त्यापैकी 4 संख्यांची बेरीज किती आहे? 46. मग 5 संख्यांच्या बेरजेतून 4 संख्यांची बेरीज वजा केली म्हणजे तुम्हाला त्यातली पाचवी संख्या भेटून जाईल. 15तून 6 गेले, सॉरी 15तून 6 गेले 9, एक हातचा, 6तून 5 गेला 1, म्हणजेच किती येणार ती संख्या 19, ऑप्शन नंबर 3. समजलं काय गेलंय? पहिल्या 4 संख्यांची बेरीज केली, किती आली बेरीज? 46. त्यानंतर 5 संख्यांची एकूण बेरीज सरासरी दिली, बेरीज करायची असेल सरासरी गुणिले एकूण संख्या बरोबर भेटणार एकूण बेरीज. 13 पंचे 65. ही 5 संख्यांची बेरीज, ही 4 संख्यांची बेरीज, 5 संख्यांच्या बेरजेतून 4 संख्यांची बेरीज वजा केली, पाचवी संख्या तुम्हाला भेटून गेली. 65 वजा 46 किती येणार? 19. समजलं सगळ्यांना? कळलंय? चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, पहिल्या 5 मूळ संख्यांची सरासरी किती? पहिल्या 5 मूळ संख्येची. आता जो मूळ संख्ये टॉपिक आहे ना त्याला तुम्हाला कोणतीच ट्रिक कामाला लागणार नाही, त्यासाठी तुम्हाला मूळ संख्या पाठच करावा लागते, दुसरा काही पर्याय नाही. कळलं? नाहीतर सम विषम त्या कशा आहेत, त्यांचा फरक कसा आहे? नेहमी समान आहे. सम असेल विषम असेल, फरक कसा समान आहे. मूळ संख्यांमधला फरक समान नाहीये, तो कसा पण आहे, कधी 1चा 2चा कधी 5चा कधी 10चा, कितीचा पण फरक आहे. म्हणून इथं तुम्हाला 5 मूळ संख्यांची सरासरी काढायची. सरासरी म्हणजेच काय? मधली संख्या, म्हणजेच त्या सगळ्या संख्यांची एकूण बेरीज भागिले एकूण संख्या. आता पहिली मूळ संख्या कोणती येणार? 2, नंतर 3, नंतर 5, नंतर 7, नंतर 9. 9 का नाही?
9 ही मूळ संख्या नाही, कारण 9 ला 3 ने भाग जातो. पुढची संख्या 11. बघा इथं 1चा फरक आहे, इथं बघा 2चा, इथं 2चा, इथं 4चा फरक समान नाहीये, म्हणून आपल्याला त्याला कोणतीच ट्रिक बसवता येणार नाही. करा सगळ्यांची बेरीज. 3 2 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17 आणि 1 18, 1 हातचा 1 आणि 1 2. किती आली बेरीज? 28. आपल्याला काढायची सरासरी. सरासरी म्हणजेच काय? एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे? 5. 5 ने भाग दिला, 5 5 25, 3 उरले, 0 घेतला, पॉईंट दिला, 5 7 30. पहिल्या 5 मूळ संख्यांची सरासरी किती येणार? 5.6, ऑप्शन नंबर 4. समजलंय? कळलंय? मूळ संख्यांच्या गणिताला कोणतीच ट्रिक नाही, मग ती सरासरी असो, बेरीज असो, वजाबाकी असो, काही असो, कोणतीही ट्रिक नाहीये, पाठच करावे लागतील. 1 ते 100 मध्ये 25 आहेत मूळ संख्या, पाठ करा. कोणत्या 1 ते 10 मध्ये किती आहेत, 10 ते 20 मध्ये किती आहेत, पाठ करा, लक्षात राहील. लक्षात ठेवायची सुद्धा पद्धत आहे. ज्याला बेसिक पासून शिकायचं आहे आपले बॅच या बॅचला जॉईन करा, नक्कीच बेसिक पासून सर्व कन्सेप्ट क्लिअर होऊन जाते. कळले? पुढचा प्रश्न बघूया. 44 67 98 74 82 या संख्येचे मध्यमान काढा. ऑप्शन बघा 41 73 85 36. आता मध्यमान शब्द म्हणजे काय? अरे मध्यमान म्हणजे सरासरी, ॲव्हरेज, मधली संख्या. काय करायचंय? डायरेक्ट मधली संख्या ही लिहायची का? नाही. मध्यमान म्हणजे मधली संख्या म्हणजे सरासरी म्हणजे त्या सगळ्या संख्यांची एकूण बेरीज भागिले एकूण संख्या, ती निघणार सरासरी. कळलं? मग दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करा. 44 67 98 74 82 सगळ्यांची बेरीज करा. 4 आणि 4 8 आणि 2 10, 10 आणि 8 18, 8 आणि 2 20 आणि 5 25, 5 2 हातचे 8 आणि 2 10, 10 आणि 10 20, 20 आणि 10 30, 30 आणि 6 36. किती आले बेरीज? 365. एकूण संख्या किती आहेत? 1 2 3 4 5. सरासरी काढायची, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, भाग द्या. 5 7 35, एक उरला 5 त्रिक 15, किती आले सरासरी? 73. सरासरी म्हणजेच मध्यमान, सांख्यिक एक मध्य किती? 73. दिलेल्या सर्व संख्यांची एकूण बेरीज भागिले एकूण संख्या, भेटून गेली सरासरी. समजलं? कळलंय का? तर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, पहिल्या 30 विषम संख्यांची सरासरी किती? आता कन्सेप्ट इथंच क्लिअर करून टाकतो. पहिल्या शब्दाला जेवढ्या विषम संख्या असेल त्याची सरासरी नेहमी तेवढीच संख्या, किती? 30. आता ज्याला हे माहिती नाही, ह्या 30 विषम संख्यांची सरासरी नेहमी 30 30 का घेतात ते? तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला बेसिक पासून सांगतो, त्यानंतर कसं शॉर्टकटने लक्षात ठेवायचं तेही सांगतो. बघा, पहिल्या 30 संख्या, पहिल्या 30 संख्या म्हणजे 30 ही संख्या नाहीये, 30वी विषम संख्या कशी काढायची? 30वी विषम संख्या 30 गुणिले 2 वजा 1 60, 30 दुने 60 वजा 1 किती आले? 59. ही असणार आहे 30वी विषम संख्या, 30वी विषम संख्या. मग आता तुम्हाला सरासरी काढायची. पहिली विषम संख्या 1, 30वी विषम संख्या किती? 59. पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2, 59 आणि 1 60, 60 भागिले 2 किती आलं? 30. आले का 30? मग जर अशा प्रकारचं उदाहरण आलं ज्या वाक्यामध्ये पहिल्या शब्दाला जेवढ्याही संख्या असतील ना विषम, सरासरी नेहमी तेवढीच संख्या. मग पहिल्या 50 विषम संख्यांची सरासरी किती? 50च येणार. पहिल्या 1000 विषम संख्यांची सरासरी किती? 1000. पहिल्या 5 विषम संख्यांची सरासरी किती? 5च. कळले कन्सेप्ट क्लिअर? आता कळले? सेम प्रश्न, पहिल्या 30 समसंख्यांची सरासरी किती? समसंख्यांची. आता तुम्ही म्हणणार 30, कोण म्हणणार 60, तर नाही, जेवढ्या समसंख्या असेल त्याच्यापेक्षा एकने जास्त असते सरासरी नेहमी. विषम संख्या जर पहिला शब्द असेल, जेवढ्याही विषम संख्या त्यांची सरासरी नेहमी तेवढीच संख्या. समसंख्या असेल तर त्याची सरासरी जेवढ्या संख्या असेल त्याच्यापेक्षा एकनेच जास्त. 30 असेल, पहिल्या 30 समसंख्यांची सरासरी 31, पहिल्या 100 समसंख्यांची सरासरी 101, पहिल्या 5 समसंख्यांची सरासरी 6. कळलं? नाही समजलं? समजून सांगतो. बघा, 30वी समसंख्या कोणती येणार? 30 गुणिले 2 किती आली? 60. ही आली 30वी समसंख्या. आता पहिली समसंख्या कोणती येणार? 2. 30वी समसंख्या कोणती? 60 भागिले 2, 60 आणि 2 62 भागिले 2, बेत्रिक 6, बे एक बे, किती आली? 31. आले का? पहिल्या 30 विषम संख्यांची सरासरी किती आली? 30. पहिल्या 30 समसंख्येची सरासरी किती आली? 31. समजलं? आता जाता जाता तुमच्यासाठी दोन प्रश्न देतो, दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगायचे तुम्हाला. पहिल्या 29 समसंख्यांची सरासरी किती? हा झाला प्रश्न 1. दुसरा प्रश्न, पहिल्या 49 विषम संख्यांची सरासरी किती?
या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं मला, कळलं? बघा, पहिल्या 29 समसंख्यांची सरासरी किती आणि पहिल्या 49 संख्यांची सरासरी किती, समजले? घेतले लिहून? असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त शेअर करायचे आणि व्हिडिओला लाईक करायचंय आणि कमेंटमध्ये सांगायचं उत्तर काय असेल. बघा, महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे, समजले? कळले? कसे वाटले, कसे गणित आहेत, शिकवण्याची पद्धत कशी आहे, तुम्हाला समजते का नाही, ह्याचे सुद्धा कमेंट करत चला रे. 2 मिनिटं जातील, कमेंट फास्ट मध्ये करायचे, लाईक करायचं, शेअर करायचं. चला भेटूया मग पुढच्या भागात, तोपर्यंत thank you, Jai Hind.